ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
कैलास मित्र मंडळ आणि आशा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं सहप्रायोजक चंदूकाका सराफ आणि नंदिनी किचन अप्लायन्स यांच्या वतीनं जागतिक महिला दिन सप्ताहानिमित्तानं भव्य महिला आनंद मेळा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भव्य आनंद मेळाव्याला महिलांनी मोठ्या संख्येनं गर्दी करत सहभाग घेत विविध खेळांमध्ये बक्षिसं जिंकली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांचा कैलास मित्र मंडळ आणि आशा फाउंडेशन स्वागतोत्सुक रोशनी अशोक मुर्तडक, आशा अशोक मुर्तडक आणि पूजा विशाल मुर्तडक यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. सौ पद्मजा बढे मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक शहर, माजी महापौर अशोक मुर्तडक, प्रीती तिवारी, महिला उद्योजिका निर्मला चौधरी मॅडम, मनीषा नवले यांचा सत्कार संपन्न झाला. तसेच स्वागत उत्सुक रोशनी अशोक मुर्तडक यांचा वाढदिवस असल्यामुळे यावेळी त्यांचा केक कापून अभिष्टचिंतन सोहळा पार पडला. सर्व प्रमुख पाहुण्यांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. भव्य महिला आनंद मेळा कार्यक्रम तेवीस मार्च दोन हजार पंचवीसला सायंकाळी सहा वाजता भावबंधन लॉन्स, हनुमानवाडी, पंचवटी, नाशिक येथे संपन्न झाला. सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक शहर पद्मजा बढे यांनी महिलांना आरोग्य आणि इतर विषयांवर मार्गदर्शन केले.
महिला दिनच का साजरा केला जातो किंवा महिला दिन साजरा करायची वेळ आपल्यावर का आली? ज्या वेळेला जगामध्ये पन्नास टक्के पुरुष आहेत आणि पन्नास टक्के स्त्रिया आहेत, तर जागतिक महिला दिनच का बनवायची गरज पडली लोकांना? पुरुष दिन पण आपल्याला साजरा करता आला असता. तर त्याच्या पाठीमागचा खूप मोठा इतिहास आहे. आपल्या भारतामध्ये असो किंवा जगामध्ये असो, महिलांच्यावर जे काही अन्याय अत्याचार झालेले आहेत ते सगळ्या जगामध्ये झालेले आहेत. विसाव्या शतकाच्या सुरुवातीपर्यंत महिलांना मतदानाचा अधिकार नव्हता, समान कामासाठी समान वेतन नव्हतं, महिलांचे कामाची तास हे निश्चित नव्हते, वडिलांच्या संपत्तीमध्ये महिलांना अधिकार नव्हता. अशा अनेक ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत किंवा छोटे छोटे अधिकार आहेत ते महिलांना डावलले गेले होते. त्यामुळे या सगळ्या अधिकार प्राप्त करण्यासाठी या महिला पहिल्यांदा एकोणीसशे आठ ला न्यूयॉर्कमध्ये रुटगार्स या चौकामध्ये सुरुवातीला वस्त्र उद्योगातील महिला एकत्र आल्या, कारण त्यांना समान कामासाठी समान वेतन भेटत नव्हतं आणि कामाच्या ठिकाणी सुरक्षितता नव्हती. त्यामुळे पहिल्यांदा जगातल्या महिला स्वतःच्या हक्कासाठी रुटगार्सच्या न्यूयॉर्कमधल्या एका चौकामध्ये एकत्रित आल्या आणि त्यानंतर एकोणीसशे नऊ एकोणीसशे दहा नंतर हा आठ मार्च एकोणीस हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात आला.
तुम्ही जर ऐकले असेल कविता तर तिच्यामध्ये फार सोजवळपणाने सांगितलं त्यांनी का बा तुम्ही कसं वागावं. बडे मॅडमनी सांगितलं तुम्ही कसं वागावं, तुम्ही जे काम करतात त्याचा मोबदला तुम्हाला भेटत नाही पण त्याचा आनंद भेटतो. हा आनंद मिळवण्याकरता आपण अकरा वर्षापासून महिला एकत्रीकरण करून महिलांच्या ज्या काही अडचणी, महिलांचा विरंगुळा व्हावा, जसं शाळेमध्ये गॅदरिंग घेतल्या जाते आणि ती गॅदरिंग याकरता घेतल्या जाते का मुलं वर्षभर शाळा सकाळी उठणं, तयार होणं, डबा घेणं, आईने त्यांना तयार करून परत पाठवणं आणि सतत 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 महिला एकच काम करत असते. आईची भूमिका बजावणं, बहिणीची भूमिका बजावणं, नंदेची भूमिका बजावणं, आजीची भूमिका बजावणं, काकूची भूमिका बजावणं, कोणत्या भूमिका बजावल्या नाही जात या महिलेकडनं, सगळ्या भूमिका बजावल्या जातात. मग त्यांना विरंगुळा राहावा म्हणून हा एक आम्ही उपक्रम राबवलेला आहे का महिलांनी महिलांसाठी आनंदाने राहावं, तणावमुक्त राहावं.
प्रचंड गर्दी करत असंख्य महिलांनी या महिला आनंद मेळाव्याला उपस्थिती दर्शविली. तसेच या मेळाव्यात झालेल्या सर्व विविध मनोरंजन खेळांमध्ये भाग घेऊन पारितोषिकं जिंकली. तसेच डीजे डान्स तालावर नृत्य देखील सादर केले. महिलांनी स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन बक्षिसं जिंकली. कैलास मित्र मंडळ आणि आशा फाउंडेशन गेल्या अनेक वर्षांपासून असे भव्य दिव्य महिला आनंद मेळाव्यातून महिलांना प्रोत्साहन देण्याचं काम करत आहेत. जागतिक महिला दिनानिमित्तानं विविध क्षेत्रात आणि स्पर्धेमध्ये काम केलेल्या महिलांचा आणि खेळाडू विद्यार्थिनींचा सन्मान आणि सत्कार यावेळी प्रमुख पाहुण्यांनी केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ऋषाली निमसे यांनी केले. या भव्य आनंद मेळा कार्यक्रमाचे आयोजक स्वागतोत्सुक रोशनी अशोक मुर्तडक आणि पूजा विशाल मुर्तडक, आशा अशोक मुर्तडक, सपना संजय बुटे सह कैलास मित्र मंडळ आणि आशा फाउंडेशनचे सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. यावेळी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.